विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे daily current affairs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चालू घडामोडी यावर आधारित आठ प्रश्न आपण बघणार आहोत. सर्व प्रश्न क्वालिटी असणार आहेत आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे. त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन सुधारणा कार्यक्रम सुरू केला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अरुणाचल प्रदेश या राज्याने सुरू केला आहे. तर लक्षात घ्या, याचा जो उद्देश आहे तो आहे निवृत्त राज्य कर्मचाऱ्यांना वेळेवर, पारदर्शक आणि त्रासमुक्त पेन्शन वाटप करणे. आता या ठिकाणी अरुणाचल प्रदेश आला आहे. या राज्याची स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली आणि जे मुख्यमंत्री आहेत ते आहे पेमा खांडू. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या देशाने जगातील पहिली ए आय चलित बँक राईट बँक सुरू केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मलेशिया. ए आयचा फुल फॉर्म माहीत पाहिजे आपल्याला, तो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, इस्रोने कोणत्या मोहिमेसाठी पहिले इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट यशस्वीरित्या पूर्ण केले आहे? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गगनयान मिशन. तसेच लक्षात घ्या, हा मिशनचा जो प्रकार आहे तो आहे भारताची पहिली मानवी अंतराळ मोहीम. तर इस्रोच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो याची प्लॅनिंग केली जाते. प्रक्षेपण वाहन जे आहे ते आहे H L V M three, मानव rated L V M three. कालावधी जो आहे तो आहे अवकाशात तीन ते सात दिवस. यानंतर पुढील प्रश्न, कोणता व्याघ्र प्रकल्प भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प बनला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सुंदरबन व्याघ्र प्रकल्प. याचा जो विस्तार आहे तो राष्ट्रीय वन्यजीव मंडळ यांमार्फत केला जातोय. क्षेत्र जोडले जाते एक एक हजार चौवेचाळीस पॉईंट अडुसष्ट चौरस किलोमीटर. मातला, रायगिडी रायडिघी आणि रामगंगा वनश्रेणी यांना जोडून विद्यार्थी मित्रांनो हा विस्तार केला जातोय. एकूण क्षेत्रफळ किती होईल? तर ते होईल तीन हजार सहाशे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न चौरस किलोमीटर. मागील क्रमांक जो आहे तो सातवा सर्वात मोठा होता, आता किती आहे? तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा या ठिकाणी झाला आहे. यानंतर पुढील प्रश्न बघतो आहोत, खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध खेळाडूने अलीकडेच I P एलमधून निवृत्ती घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रविचंद्रन अश्विन. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, अखिल भारतीय वक्ता परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात घ्या, ही जी परिषद आहे ती ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. यानंतर प्रश्न क्रमांक सात, नीरज चोप्राने डायमंड लीगमध्ये सलग कोणते पदक जिंकले आहे? म्हणजे मागच्या वर्षी जे पदक जिंकले तेच यावर्षी देखील जिंकले आहेत, तर ते पदक आहे ऑप्शन बी, रौप्य पदक. लक्षात घ्या, झुरिच येथे झालेल्या डायमंड लीग फायनल दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राला दुसऱ्या स्थानावर समाधान मानावे लागले. त्याचा जो थ्रो होता तो किती आहे? तर पंच्याऐंशी पॉईंट झिरो एक मीटर. आणि जर्मनीचा जो जुलियन वेबर आहे त्याने एक्क्याण्णव पॉईंट एक्कावन्न मीटर हा भालाफेक करून सुवर्णपदक जिंकला आहे.
यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात एक सप्टेंबरपासून नो हेल्मेट नो इंधन रस्ता सुरक्षा मोहीम आयोजित केली जाईल? तर जे राज्य आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तर प्रदेश. तर लक्षात घ्या, या मोहिमेचा जो उद्देश आहे तो आहे राज्यभरातील पेट्रोल पंपावर हेल्मेट न घालणाऱ्या दुचाकीस्वारांना इंधन देण्यास नकार देऊन हेल्मेट वापरण्यास सक्ती करणे. आता उत्तर प्रदेशाला आहे, त्या अनुषंगाने अधिकची माहिती बघा. स्थापना झाली आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. वर्तमान मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. यानंतर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये जो होमवर्क दिला होता तो काय प्रश्न होता, तर दोन हजार पंचवीसच्या टी ट्वेंटी आशिया कपसाठी भारतीय संघाचा कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सूर्यकुमार यादव आणि खूप सारे विद्यार्थी मित्रांनी योग्य उत्तर या ठिकाणी दिलं आहे. तर तुमच्यासाठी आजचं होमवर्क आहे, नवी दिल्ली येथे आयोजित Giving Wings to Dreams Conclave दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणी केले? अनुराग ठाकूर, राजनाथ सिंग, रक्षा निखिल खडसे की अमित शहा? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. कालचा जो करंट अफेअरचा व्हिडिओ होता त्यामधील हा प्रश्न आहे, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून बघा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. दैनंदिन बेसिसवर जर आपल्याला चालू घडामोडीच्या अपडेट आणि जर तुम्हाला टेस्ट द्यायची असेल तर क्यू आर कोड स्कॅन करा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, कारण की मी त्यावर डेली दहा प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो करंट अफेअरची टेस्ट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आपलं जे ॲप्लिकेशन आहे dnyanvandana educator, त्यामध्ये मी दररोज एक टेस्ट शेड्यूल करत असतो रात्री सात ते दहा आणि त्याची लिंक मी त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर देतो. तुम्ही जर त्याला जॉईन केलं तर तुम्ही त्या टेस्टचा ॲक्सेस घेऊ शकता. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.